27 डिसेंबरच्या दुपारी सोलापूरच्या सदर बाजार पोलीस स्टेशनला एक फोन आला. फोनवर माहिती देण्यात आली ती म्हणजे हत्येची, एका तृतीयपंथीयाच्या हत्येची. घटनेचं गांभीर्य ओळखून पोलिसांचं पथक आणि फॉरेन्सिकची टीम घटनास्थळी पोहोचली आणि सुरू झाला तपास. सोलापूरच्या सदर बाजार पोलीस स्टेशनचे अधिकारी शिवाय त्यांच्यासोबत सोलापूर क्राईम ब्रँचचे अधिकारी आरोपींचा शोध घेत लातूर जिल्ह्यात पोहोचले. गोपनीय सूत्रांच्या हवाले आणि CCTV फुटेजमधून मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी 3 आरोपींची माहिती घेतली आणि पुढच्या 6 तासात पोलिसांनी या तीनही आरोपींना अटक केली. या 3 आरोपींवर गुन्हा होता चोरीचा आणि हत्येचा, आपल्याच मित्राच्या हत्येचा. पोलिसांनी या तिघांना लातूर जिल्ह्यातून अटक केली, सोलापूरच्या पोलीस स्टेशनला आणलं आणि उलगडलं सोलापूरच्या तृतीयपंथी असणाऱ्या आणि गळ्यात 40 ते 50 तोळं सोनं घालून सोशल मीडियावर फेमस असणाऱ्या अय्यूब हुसेन सय्यद यांच्या हत्येचं कोडं. आता नेमकं हे प्रकरण आहे काय? अय्यूब सय्यद यांची हत्या कुणी आणि का केली? आणि CCTVच्या आणि आपल्या खबऱ्यांच्या आधारे पोलिसांनी हे कोडं नेमकं उलगडलं कसं? सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय bolbhidu. खोपोलीमध्ये नगरसेविका मानसी काळोखे यांचे पती मंगेश काळोखे यांच्या हत्येनं आधीच वातावरण तापलेलं असताना आता सोलापुरातही राजकारणात नशीब आजमावू पाहणाऱ्या तृतीयपंथीयाच्या हत्येनं खळबळ उडाली. अय्यूब हुसेन सय्यद 40 वर्षांचा एक तृतीयपंथी तरुण, राहायला सोलापूरच्या पेंढारी मस्जिदजवळ मुर्गी नाला परिसरात. लहानपणीच आई वडिलांचं छत्र हरपलं असल्यानं गेल्या अनेक वर्षांपासून अय्यूब हा घरी एकटाच राहायचा. स्वभाव अतिशय मनमिळावू असल्यानं शिवाय सर्वांशी बोलून चालून असल्यानं अय्यूब हा गल्लीत सगळ्यांच्याच परिचयाचा होता. गल्लीत अडीअडचणीला सगळ्यांना मदत करणं, कुणाचा कार्यक्रम असला की त्याच्या घरी जाणं, परिसरातल्या लोकांचे छोट्यातले छोटे प्रॉब्लेम सुद्धा अय्यूब सोडवायचा. घरी जरी एकटाच राहत असला तरी सगळ्यांशी त्याचे संबंध चांगले होते. शिवाय अय्यूब हा सोशल मीडियावर खास करून इंस्टाग्रामवर प्रचंड लोकप्रिय होता. संपूर्ण अंगावर सोन्याचे दागिने घालत असल्यानं त्याचे रील प्रचंड व्हायरल व्हायचे. त्यामुळं यंदाच्या होऊ घातलेल्या महापालिका निवडणुकीत वॉर्ड क्रमांक 16 मधून निवडणूक लढवण्यासाठी तो इच्छुक होता. तशा काही पोस्ट आणि व्हिडिओज त्याने सोशल मीडियावर पोस्ट करून निवडणूक लढण्याची जोरदार तयारी सुद्धा केली होती. 26 डिसेंबरला रात्रीच्या वेळेस अय्यूब आपली सगळी कामं आटपून गल्लीत असणाऱ्या लोकांशी बोलत बसला होता. रात्रीचे साधारणपणे 10 वाजले होते. सगळ्यांशी बोलून गप्पा मारून अय्यूब हा आपल्या घरी झोपायला गेला. दुसऱ्या दिवशी म्हणजे 27 डिसेंबरला दुपारचे साधारणपणे 12 वाजले तरी अय्यूब घरातून बाहेर आला नाही. शिवाय त्याची गाडी सुद्धा दिसत नव्हती. त्यामुळे सुरुवातीला गल्लीतल्या लोकांना वाटलं की तो सकाळीच लवकर घरातून गेला असेल, पण दुपारची संध्याकाळ झाली तरी अय्यूबचा पत्ता लागत नव्हता. त्यामुळं गल्लीतल्या लोकांनी त्याचं घर गाठलं. बघितलं तर घराला बाहेरून कडी लावली होती. अय्यूबला बाहेर जाताना कुणी पाहिलं नसल्यामुळं लोकांना संशय आला आणि त्यांनी दरवाजा उघडला आणि समोरचं दृश्य पाहून त्यांना धक्का बसला. कारण समोर अय्यूब हा निपचित पडला होता. त्याच्या तोंडावर उशी होती, त्याचा खून झाला होता. घटनेचं गांभीर्य ओळखून जमलेल्या लोकांनी सदर बाजार पोलिसांना फोन केला आणि पोलिसांची आणि फॉरेन्सिकची टीम घटनास्थळी दाखल झाली.
पोलिसांनी पंचनामा करून आयुब याचा मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवला. पोलिसांच्या प्राथमिक तपासात समोर आलं ते म्हणजे आयुब याच्या गळ्यात आणि कानात असलेलं सगळं सोनं गायब होतं, जे जवळपास 40 ते 50 तोळे इतकं होतं अशी माहिती समोर आली. इतकंच नाही तर त्याचा कान फाडून कानातलं सोनं काढून घेण्यात आलं होतं. शिवाय त्याची गाडी, मोबाईल, घरातला CCTV कॅमेऱ्याचा DVR, इंटरनेटचा राउटर असं सगळं गायब होतं. शिवाय आयुब हे यंदाच्या निवडणुकीसाठी इच्छुक असल्यानं राजकीय वादातून त्यांची हत्या झाली का की चोरीच्या, हा सगळ्यात मोठा प्रश्न पोलिसांसमोर होता. त्यामुळं पोलिसांनी लगेचच तपासाची चक्र फिरवली, आपल्या खबऱ्यांचं नेटवर्क ॲक्टिव्ह केलं, परिसरात असलेले CCTV footage check केले आणि सुरू झाला शोध आयुबच्या मारेकरांचा. तपास चालू असताना पोलिसांच्या हाती एक CCTV footage लागलं, ज्यात 27 डिसेंबरच्या मध्यरात्री साधारणपणे 3च्या सुमारास 3 अज्ञात तरुण हे त्या परिसरात फिरताना दिसले. त्या CCTV फुटेजमध्ये दिसत होतं की 3 लोक आयुबच्या गल्लीतून बाहेर आले. त्यापैकी एकानं आयुबची गाडी चालू केली आणि दोघांनी एका बॅगेत काहीतरी भरलं आणि गाडी घेऊन ते तिथून पसार झाले. त्यानंतर पोलिसांनी सोलापूर ते लातूर या 130 किलोमीटरच्या महामार्गावर 60 पेक्षा जास्त CCTV कॅमेऱ्यांचं फुटेज तपासलं आणि अवघ्या 6 तासात पोलीस 3 संशयित नावापर्यंत पोहोचले. अफ्ताब इसाक शेख, यशराज उत्तम कांबळे आणि वैभव गुरुनाथ पणगुले, राहणार लातूर. सोलापूर पोलिसांनी विवेकानंद पोलिसांच्या मदतीनं या तिघांची माहिती मिळवली आणि 28 तारखेला त्यांना लातूरच्या विवेकानंद चौकातल्या पाण्याच्या टाकीजवळून ताब्यात घेतलं. सोलापूर पोलीस स्टेशनला आणलं, चौकशी केली आणि उलगडलं मृत आयुब यांच्या हत्येचं कोडं. अफ्ताब इसाक शेख, राहणार कुंभारवाडी लातूर, यांची इंस्टाग्रामच्या माध्यमातून आयुब यांच्याशी ओळख झाली होती. आयुब यांच्याकडे भरपूर सोनं, पैसे आहेत हे त्यांच्या रील बघून आफताबला समजलं. त्यामुळं त्यांना आयुब यांच्याशी ओळख वाढवली आणि ओळखीचं रूपांतर मैत्रीत झालं. याच मैत्रीतून या दोघांच्यात अनेकदा गाठीभेटी सुद्धा झाल्या. आफताबचं आयुबच्या घरी येणं जाणं सुद्धा वाढलं. त्यातच आयुब एकटाच घरी राहतो, रात्री तो मद्यपान करतो याचीही माहिती आफताबला होती. त्याच्याकडील सोनं चोरल्यावर कोट्यावधी रुपये मिळतील म्हणून आफताबनं त्याच्या ओळखीतल्या यशराजला हा प्लॅन सांगितला. यशराजनं त्याच्या ओळखीतल्या अभियांत्रिकेच्या तिसऱ्या वर्षात शिकत असलेल्या वैभवला प्लॅन सांगितला आणि तिघांनी दिवस ठरवून आयुबचा गेम करायचं ठरवलं. ठरल्याप्रमाणे यशराजच्या बाईकवरून हे तिघं सोलापूरला आले. या तिघांनी त्या रात्री आयुब सोबत दारूची पार्टी केली आणि आपला प्लॅन ॲक्टिव्ह केला. सुरुवातीला आफताबनं आयुबच्या तोंडावर जोरात लात मारली. तोंडावर जोरात लात लागल्यानं आयुब बेशुद्ध होण्याऐवजी उठून उभा राहिला आणि ओरडू लागला. त्यानंतर तिघांनी आयुबच्या तोंडावर उशी टाकून जोरात दाबलं आणि त्यात आयुबचा मृत्यू झाला. आयुबचा जीव खरंच गेलाय याची खात्री करून त्या तिघांनी अंगावर असलेलं सगळं सोनं लुटलं आणि घरात असलेली गाडी, मोबाईल, घरातला CCTV कॅमेऱ्याचा DVR, इंटरनेटचा राउटर असं सगळं सामान घेऊन मध्यरात्री 3च्या सुमारास तिथून पळ काढला.
पण जाता जाता परिसरातल्या एका CCTV मध्ये ते दिसले आणि या सगळ्या हत्येचा उलगडा झाला. आता या सगळ्या घटनेवर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ही हत्या केवळ पैशाच्या कारणावरून झाली आहे. शिवाय ही हत्या करण्यापूर्वी मुख्य आरोपी ज्यानं आयुबशी मैत्री केली तो आफताब किक बॉक्सिंग शिकला होता, ज्यामुळं आयुब सारख्या धिप्पाड व्यक्तीला मारण्यासाठी त्यानं त्याचा उपयोग केला असावा असा पोलिसांचा अंदाज आहे. आता या प्रकरणातल्या 3 आरोपींपैकी एक असणाऱ्या यशराजला आपल्या गर्लफ्रेंड सोबत लग्न करायचं होतं, त्यामुळे सोनं विकून पैसे मिळवून या पैशातून तो लग्नाचं स्वप्न पाहत होता आणि म्हणून तो या गुन्ह्यात सामील झाला. हत्येनंतर यशराज हा कोल्हापूरला पळून जाण्याच्या तयारीत होता, पण त्याआधीच पोलिसांनी तिघांच्या मुसक्या आवळल्या. जेव्हा आरोपींना न्यायालयात हजर केलं गेलं तेव्हा त्यांना 31 डिसेंबरपर्यंत पोलीस कस्टडी मिळाली. आता आरोपींकडून जप्त केलेलं सोनं खरं आहे का याची तपासणी पोलिसांकडून केली जाणार आहे. खरं तर या घटनेनंतर सोलापूर परिसरात हळहळ व्यक्त केली जाते, पण या सगळ्यात जास्त चर्चा होते ते म्हणजे सोशल मीडियावर केलेली ओळख, झालेली मैत्री आणि त्यातून अय्यूब यांच्याकडे असलेल्या दागिन्यांच्या लोभापायी झालेली हत्या.